नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. एकदम खुसखुशीत अशा करंज्या मी बनवणार आहे, अजिबात कडक न होणाऱ्या. आणि इथं मी सोजी काढून आणलेली आहे चक्कीमधून आणि गहू ओलवून सोजी काढलेली आहे. आता इथं चाळून घेतलेली आहे ही सोजी आणि सोजी भाजून मी याचं ते थोडंसं तूप टाकून ह्याला भाजून घेतलेलं आहे लालसर रंगामध्ये. आता ह्याच्यात जेवढं गोड आवडतं तेवढी साखर टाकायची. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचं पावडर, तर इथे एक वाटीभर घेतलेलं आहे, भाजून घ्यायचे. इलायची पावडर टाकायची ह्याच्यामध्ये आणि थोडंसं एक चमच्याभर तूप टाकून हे खोबऱ्याचं पावडर जे आहे ते भाजून घ्यायचे. तर सोने सोनेरी रंगामध्ये एकदम छान असं भाजून घ्यायचे. आता इथं खोबरं एकदम सोनेरी रंगामध्ये भाजून घेतलेलं आहे, तर या बाकरामध्ये टाकायचे. याच्यामुळं एकदम छान असा बाकूर मौसूद राहतो आणि अजिबात कडक होत नाही. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे, आणखी लागलं त्याच्यामध्ये तूप टाकायचे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता इथं तूप वितळून टाकायचे ह्याच्यामध्ये. तर इथं मी पाच सहा चमचे तूप टाकलेलं आहे. आता हे हाताने मिक्स करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये भरून ठेवायचे. आता इथं करंजीच्या मधलं सारण तयार झालेलं आहे. आता मी इथं करंजीचं पीठ मळून घेणार आहे. इथं एक वाटी रवा घेतलेला आहे आणि इथं मी याच वाटीनं सोजी घेतलेली आहे दोन वाट्या आणि याच वाटीनं मी मैदा घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तर इथं मी अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे. आता इथे एकदम गरम करून तूप टाकलेलं आहे, चार ते पाच चमचे तूप टाकलेलं आहे मी. सुरुवातीला गरम असल्यामुळे मी हात लावलेला नाही, नंतर थोडंसं थंड झाल्यास हातानं अशा पद्धतीने चोळून घ्यायचे पीठ.
इथे मी आणखीन अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे. थोडंसं मला रवा आणि सोजी थोडीशी भगऱ्या भगऱ्या वाटली म्हणून मी थोडासा मैदा टाकलेला आहे एकजीव होण्यासाठी. तर ह्या तीन पिठामुळे एकदम छान अशी करंजी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. अजिबात वातड किंवा असे कडक होत नाही आणि एकदम छान होते. आता हे एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे, थोडं थोडं पाणी घालून. पाण्याच्या ऐवजी दूध असलं तरी पण पीठ मिळतं मळताना थोडंसं दूध टाकलं तरी चालते, अर्धी वाटी. आता इथे एकदम छान असं पीठ मळून तर बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास किंवा एक तास. आता मी इथं तुम्हाला अर्ध्या तासानंतर दाखवणार आहे. पीठ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये असं वाटून घ्यायचं आहे, त्यामुळं एकदम छान करंजी खुसखुशीत होते. तर बघू शकता एकदम असं मुलायम पीठ झालेलं आहे कापसासारखं. तर सगळं जेवढं पीठ राहिलेलं आहे तेवढं मी अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटून घेणार आहे, त्यामुळे एकदम छान असं पीठ तयार होते. पोळपाट्याला किंवा बेलण्याला पण असं चिटकत नाही लाटताना, तर एकदम छान असं पीठ तयार होते. आता इथं सर्व पीठ एकदम मऊ झालेलं आहे. आता हे राहिलेलं पीठ सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकदम छान असं मऊ करून घ्यायचं आहे. आता मी हाताने एकजीव करून घेणार. आता एकजीव करून घेतलेलं आहे पीठ. आता ह्याच्या लाट्या बनवून घ्यायच्यात. तर एकसारख्या लाट्या बनवून घेण्यासाठी मी अशा पद्धतीने गोळे बनवून घेणार आहे सुरुवातीला. करंजीची लाटी कितीही मोठी केली तर साच्यामध्ये एकदम बारीक एकसारख्या करंज्या होतात आणि फक्त लाटताना एकदम पातळ अशी लाटी लाटून घ्यायची, जास्त लाटी जाड करायची नाही. आता मी तुम्हाला दोन प्रकारच्या करंज्या दाखवणार आहे करून, तर एक साच्याची आणि एक बिना साच्याची एकदम छान आकर्षक अशी कन करंजी दाखवणार आहे. आता इथं मी लाटी लाटून घेतलेली आहे, साचेवर ठेवायची अशा पद्धतीने. आता चौकून पाणी लावून घ्यायचं आहे, असं मध्ये करंजीचं सारण भरायचं आहे. तर अशा पद्धतीनं चौकून पाणी लावून घ्यायचं, एकदम छान असं चिटकते यामुळं. तर या पद्धतीच्या करंज्या माझी आजी बनवायची, त्यामुळं मला आता या या पद्धतीनं करंज्या बनवावं असे वाटल्या म्हणून मी अशा करंज्या बनवलेल्या आहेत. तर घरातल्या सर्वांनाच आवडल्या या पद्धतीच्या करंज्या. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. आता ही दुसऱ्या पद् आता ही दुसऱ्या पद्धतीची एक करंजी दाखवणार आहे. तर बाजूने पाणी लावून घेतलेलं आहे काटाला आणि असं थोडंसं चिमटून घ्यायचं आहे आणि बाकूर भरायचं याच्यामध्ये आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायचे. तर साच्याचा न वापर करता मी काटे चमच्याने अशा पद्धतीने डिझाईन बनवून घेणार आहे. एकदम छान अशी करंजी तयार झालेली आहे. सर्व करंज्या इथं तयार झाल्या आहेत. माझ्या दोन सूप करंज्या झालेल्या आहेत. आता मी गॅसवर तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. जास्त गरम करायचं नाही, थोडंसं थंड असताना करंज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि मध्यम गॅसवर छान तळून घ्यायच्यात. आता थोडासा गॅस मोठा करायचा आहे. तर बघू शकता एकदम छान असं सॉफ्ट तळलेले आहेत. अशी याच पद्धतीने तुम्ही पण तळून बघा कमी गॅसवर. आता हे सर्व करंज्या तयार झालेले आहेत. तुम्हाला एक मोडून दाखवणार आहे. तर एकदम छान अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.